नमस्कार, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र बोर्डचा जो मार्चचा इतिहास आणि राज्यशास्त्राचा जो पेपर होता 2023 मध्ये आलेला, त्या पेपरमध्ये कोणते कोणते प्रश्न होते, कशा प्रकारचे प्रश्न आलेले आणि कसं तुम्हाला उत्तर लिहायचे ते बघूया. ठीक आहे. आता सर्वप्रथम प्रश्न विचारला जातो की कोणतेही योग्य पर्याय दिलेले असतात, सॉरी पर्याय दिलेले असतात, त्यापैकी तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा आहे आणि हे विधान पूर्ण करायचं आहे. फक्त हे लिहायचं नाहीये, विधान पण पूर्ण करायचं असतं. ठीक आहे. लिओनार्डो दा विन्सी यांनी जगप्रसिद्ध इटालियन चित्रकारांनी रेखाटलेल्या टिंबटिंब या चित्राचा समावेश लूव्र संग्रहालयात आहे. तर त्याचं उत्तर आहे मोनालिसा. थॉमस कुक याने पर्यटन तिकीट विकण्याचा एजन्सी व्यवसाय सुरू केला होता. 19व्या शतकात स्त्रीविषयी लेखन करण्यास लेखिकांमध्ये ताराबाई शिंदे यांचं नाव अग्रणी आहे. हे दुसऱ्या धड्यात आहे आपलं उत्तर याचं, ताराबाई शिंदे. सर्वांनी स्त्रियांसाठी काम केलेलं, पण धड्यामध्ये जर तुम्ही गेलात तर हे ताराबाई शिंदे यांचं नाव, हे उत्तर बरोबर आहे. आता इकडे जोडी दिलेली आहे, त्यापैकी तुम्हाला चुकीची जोडी ओळखायची आणि पुन्हा लिहायचे. बघा, चुकीची जोडी ओळखायचे आणि बरोबर जोडी लिहायचे. Kolkata National Library, Delhi Nehru Memorial Museum बरोबर आहे, हैदराबाद स्टेट लायब्ररी बरोबर आहे, Pune Library of Asiatic Society हे चुकीचं आहे, पुण्याला नाही आहे, हे मुंबईला आहे. ठीक आहे. विचारवंत देश, आता कार्ल मार्क्स इंग्लंडचा आहे, चुकीचं आहे. मायकल फुको फ्रान्स बरोबर, लिओपोल्ड रॉन वॉन्के बरोबर, जर्मनी बरोबर, हेरोडोटस ग्रीस बरोबर. <clears throat> नियतकालिके साप्ताहिक 7 दिवसात येतं, पाक्षिक 15 दिवसात येतं, मासिक एका महिन्यात, त्रैमासिक, त्रे म्हणजे काय 3, तिकडे 2 महिने दिलेले आहे, ते चुकीचं आहे. ठीक आहे. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. युरोपातील महत्त्वाचे विचारवंत. आता तुम्हाला इकडे उत्तर एकदम इकडेच दिलेलं आहे आपल्याला, फक्त तुम्हाला नीट लिहिता आला पाहिजे. रेने डेस्कार्टे, वोल्टायर, त्यानंतर जॉर्ज विल्यम फ्रेडरिक हेगल, ठीक आहे, कार्ल मार्क्स, हे तुम्ही लिहू शकता. <clears throat> कोणतेही चार तुम्ही लिहू शकता. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. भारतातील गुहाचित्रे असलेली राज्य. आता तुम्ही याचा उत्तर तुम्हाला <coughs> चौथ्या धड्यात मिळेल. ठीक आहे. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, उत्तराखंड, महाराष्ट्र हे तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. इकडे गुहाचित्रे आहेत. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. स्वतंत्रपूर्व काळातील वृत्तपत्रे. तर इकडे तुम्ही जर गेलात तर कुठलेही चार तुम्हाला लिहायचे, तर इकडे जर तुम्ही गेलात तर तिकडे नावं दिलेली आहेत बघा. बेंगॉल गॅझेट, त्यानंतर दर्पण, त्यानंतर ज्ञानोदय, केसरी, मराठा, हे सर्व स्वतंत्रपूर्व काळात होते. ठीक आहे. थोडक्यात टिपा लिहा. द्वंद्वात जणांसाठी इतिहास मराठी रंगभूमी, तर हे ठीक आहे, हे तुम्हाला स्वाध्यायामध्ये मिळेल, प्रत्येक धड्याच्या मागे आहे प्रश्न हा, तुम्ही लिहू शकता. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. तर विधाने कारण देऊन तुम्हाला स्पष्ट करायचे, 4 दिलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला 2 लिहायचे आहेत कोणतेही, आणि प्रत्येक 2 मार्काचा जो प्रश्न असतो त्यासाठी बोर्डामध्ये कमीत कमी तुम्हाला 4 पॉईंट लिहायचे आहेत. आता इकडे उतारा दिलेला आहे, उताराच्या आधारे काही प्रश्न विचारलेत, त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लिहायचे आहेत. ठीक आहे, आता हे 2 प्रश्न आहेत, त्याचं उत्तर डिरेक्टली तुम्हाला इकडे मिळेल, पण तिसरा जो प्रश्न असतो तो तुम्हाला स्वतःहून लिहायचा, स्वतःच्या शब्दात लिहायचा, त्याचं उत्तर या उतार्यात नसतं. ठीक आहे, पुढील प्रश्नांचं सविस्तर उत्तर लिहा. आता 3 मार्कांसाठी 2 प्रश्न तुम्हाला लिहायचे आहेत, 3 मार्क जर असतील तर तुम्हाला 6 कमीत कमी पॉईंट लिहायचे आहेत. आता राज्यशास्त्र, पुढील कोणत्या कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यास आणि स्वतःचा विकास साधण्यास अनुकूल वातावरण निर्माण केले आहे? तर इकडे उत्तर आहे हुंडा प्राप्तीचा कायदा. आता पूर्ण विधान लिहायचं तुम्हाला आणि त्याच्या खाली हा उत्तर लिहायचं आहे. 1986 साली डॅश अस्तित्वात आली, टिंबटिंब अस्तित्वात आला, ग्राहक संरक्षण कायदा. ह्याचं उत्तर आहे ग्राहक संरक्षण कायदा. ठीक आहे, माहितीचा अधिकार कायदा हा 2005 साली आलेला. पुढील विधाने चूक की बरोबर ते कारण देऊन स्पष्ट करायचं आपल्याला, कोणतेही 2. आता संविधानाने स्वरूप एखाद्या जिवंत दस्तावेजाप्रमाणे आहे, तर हे बरोबर आहे, कारण जसं जसं आपला समाज बदलत जातो, जसं जसं प्रगती होत जाते, जसं जसं संसदेकडे अधिकार असतो की ते संविधानामध्ये बदल घडवू शकतात. ठीक आहे, म्हणून एका जिवंत दस्तावेजाप्रमाणे आहे. विशिष्ट प्रसंगी निवडणूक आयोग एखाद्या मतदारसंघात पुन्हा निवडणूक घेतात, तर घेऊ शकतात का? कारण जर कुठला जो उमेदवार असतो तो जिंकून येतो, प्रतिनिधी असतो, जर त्यांनी राजीनामा दिला किंवा त्याचा मृत्यू झाला त्याचा, तर त्या जागी जागा रिकामी होते, रिक्त होते, मग त्यासाठी पुन्हा निवडणूक आपण घेऊ शकतो एकाच मतदारसंघात. ठीक आहे, चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज नसते, हे चुकीचं आहे. चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज असते, आणि गरज का असते? कारण जर खंबीर नेतृत्व असेल तर ते सर्वांना एकत्र घेऊन दिशा दाखवू शकतात, धोरण ठरवू शकतात, त्यासाठी गरज असते. संकल्पना स्पष्ट करा. राष्ट्रीय पक्ष काय असतात? ठीक आहे, राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळण्यासाठी काय काय अटी आहेत ते पूर्ण करावे लागतात, ते तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे, आणि भ्रष्टाचार काय काय प्रॉब्लेम आहे भ्रष्टाचारचा, कशामुळे भ्रष्टाचार कमी झाला पाहिजे, का का कमी झाला पाहिजे, हे तुम्हाला लिहायचं आहे. दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. आता काय करायचं तुम्हाला, प्रमुख चळवळी ज्या आहेत त्याच्याबद्दल लिहायचं आहे. आता खूप सोपं आहे, आपण जर चळवळी या धड्यात गेलो तर तिकडे तुम्हाला उत्तर मिळेल. तर इकडे काय आहे, भारतातील शेतकरी चळवळ, आदिवासी चळवळ, कामगार चळवळ, स्त्री चळवळ, ठीक आहे, याच्याबद्दल तुम्ही लिहू शकता, किंवा पर्यावरण चळवळ. त्यानंतर इकडे भारतातील प्रादेशिक पक्ष हे भारतातील प्रादेशिक पक्ष विचारलंय. ठीक आहे, महाराष्ट्रातील नाही विचारलंय, भारतातील विचारलंय. तर सोपं उत्तर आहे इकडे. तर तुम्ही भारतातील विचारले तर महाराष्ट्रातलं कुठलाही एक लिहू शकता, जसं की शिवसेना लिहू शकता. त्यानंतर तमिळनाडूचा पक्ष आहे जो द्रविड मुन्नेत्र कळगम, त्यानंतर आसाम गणपरिषद, जम्मू काश्मीर नॅशनल कॉन्फरन्स, शिरोमणी अकाली दल हे लिहू शकता. ठीक आहे. सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे काय? तर हे प्रश्नाचे उत्तर तुम्हाला 2 मार्कासाठी आहे. 4 पॉईंट तुम्हाला कमीत कमी लिहायचे. मुक्त आणि न्याय निवडणुका घेण्यासमोरील आव्हाने कोणती आहेत? जर तुम्ही आता निवडणूक या धड्यात गेलात, ठीक आहे, निवडणूक प्रक्रिया त्यामध्ये दिलेलं आहे बघा. बघा इकडे एकदम आव्हाने दिलेले आहेत. कुटुंबाचा प्रभाव असतो, त्यानंतर गुन्हेगारी पार्श्वभूमीचे उमेदवार असतात, आर्थिक गैरव्यवहार केला जातो, हिंसाचार केला जातो, हे सगळे आव्हाने आहेत. ठीक आहे. तर 2 मार्कासाठी तुम्हाला कमीत कमी 4 पॉईंट लिहायचे आहेत. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि असेच जर तुम्हाला प्रश्नपत्रिका पाहिजे असतील किंवा त्याचा सोल्युशन पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.